कल्याण पश्चिम नगर परिसरात रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय पावसामुळे रस्त्याची अक्षरशः दैना उडाली आहे याचा निषेध म्हणून ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात कागदाच्या फुड्या सोडून खड्ड्या बोती रांगोळ्या काढून केडमसी प्रशासनाचा निषेध नोंदवलाय या खड्ड्यांमुळे खडी टाकून तात्पुरती डागडुजी न करता ठोस उपाययोजना करावी अशी मागणी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेनेचे अधिकारी गणेश नाईक यांनी यावेळी विभाग प्रमुख सतीश शाखा शाखाप्रमुख विशांत कांबळे उमेश म्हात्रे समाजसेवक सुनील उतेकर गणेश कांबळे नितीन सावंत भरत गायकवाड विजय पवार रवी मोरे विराज गायकवाड सिद्धेश तळवी महिला उपशर संघटक राजश्री म्हात्रे विभाग संघटक जया जाधव हो, शाखा संघटक सुप्रिया जाधव आणि हो, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले सब। आमची मागणी एवढीच आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका पालिका प्रशासन आयुक्तांना की मिलिंदनगर गौरीपाडा रस्ता हा ते प्रमुख रस्ता आहे परंतु कल्याण शहर सहित विभागातील असे काही रस्ते आहेत ज्याच्या मागील दोन दोन तीन तीन पाच पाऊस टेंडर निघालेले आहेत परंतु अद्यापही त्या रस्त्याचं काम झालेलं नाही आज तुम्ही बघत असाल तर या रस्त्याला पूर्ण तलाव कृत्रिम तलावाचं स्वरूप आयुक्त साहेबांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिले त्यासाठी ता आयुक्त साहेबांचे आम्ही आभार व्यक्त करतो आम्हाला आमची मागणी फक्त एवढीच आहे आम्हाला हे ठेवी पॅटर्नी तुम्ही खड्डे न भरता आम्हाला मास्तिक आसपास म्हणजे मिश्रण डांबरी दाम्बर, डांबरानी तुम्ही हा कायमस्वरूपी आमचा तोडगा काढून नागरिकांना दिलासा देण्या देण्यात यावा आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर फक्त तात्पुरती स्वरूपात ठेवी स्वरूपात या ठिकाणी फक्त खडी लागण्याचं काम चालू आहे परत त्या दोन दिवसानंतर परत तसेच खड्डे या ठिकाणी परत निर्माण झाल्यानंतर नागरिकांना तोच त्रास वारंवार होणार आहे याच्यामध्ये साधारण तुम्ही बघायला असाल मनक्याचा आजार असेल मानेचा आजार असेल घर जर महिलांना होणार त्रास असेल खड्ड्यातून जाताना या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज आम्ही सर्व पक्षीय पदाधिकारी शिवसेना उद्धव बाहेर ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे प्रमुख पदाधिकारी असतील सगळे आम्ही एकत्रित या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे